हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मला आज तुम्हाला खूप काय सांगायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा भावांनो. कशी फसवणूक करतात गरिबा गुरबाची, तुम्ही पहा शेवटपर्यंत, मी तुम्हाला सांगते. हे सारं रान, हे रान बघा, आता इथं मका होती पहिली, हे आता इथं पेरूची झाड आहे, पेरूची बाग लावली. हे सगळं आमचं आहे. त्या डोंगरापर्यंत पण ते आमचंच आहे, डोंगर पण आमचाच आहे. आमच्या आप्पाची जमीन आहे, म्हणजे आमच्या आप्पाची म्हणजे माझीच आहे, बरोबर आहे का नाही? आणि हे जमीन बघा, हे रान त्या द्राक्षाच्या बागापर्यंत आपलं रान आहे. हिरा आपल्याकडे त्या साईडला तिथं हिरा आहे, ठीक आहे. हे सगळं आहे, सगळं आपल्याकडे आहे, देवाच्या कृपेने तुमच्या कृपेने सगळं काय आहे आपल्याकडे. पण आमच्या आप्पाची फसवणूक केली. बघा, विचार करा, दारू पिऊन एखाद्या माणसाची फसवणूक करणं किती गुन्हा आहे, बरोबर आहे का नाही? गुन्हा आहे. आमच्या आप्पाला लिहिता वाचता येत नाही, काहीच नाही. आम्हाला नव्हतं माहिती, आम्ही मुंबईला असतो. पण आता आम्हाला जरा जाण्याची गरज होती. तुम्हाला जे आहे ते खरं सांगते. तर हे रान कोणाचं करा दिलं होतं आप्पाने, साठेकीत केलं होतं, साठेकीत केलं होतं. आणि त्यांनी आम्हाला ह्यांना आम्ही जमीन अर्ध्याने करा दिलं होतं. तर पहिल्या वर्षी दिलं तर म्हणलं आम्ही काय पिकवलंच नाही रानामध्ये, हेच नाही तेच नाही, म्हणून आम्ही काहीच नाही बोललो. मला काय आलंच नाही रानामध्ये, मग आम्ही काहीच नाही बोललो. दुसऱ्या वर्षी पण तसं, तिसऱ्या वर्षी पण तसं, असं करायला लागलं. मग आमच्या आपण ध्यान नाही दिलं. मग आता सगळ्यांना त्या टायमाला माझा भाऊ नेमकाच गेला, देवाघरी गेला. मग देवाघरी गेल्यानंतर मग आपा आणि आम्ही त्यावेळेस थोडं लहान, म्हणजे हे होतं जरा, आम्ही लहानच होतो म्हणावं लागेल. माझा बारका भाऊ म्हणजे दादा आणि माझ्या बहिणी आहेत अजून दोघी, त्या मुंबईला असतात. मी एक तिसरी, माझा एक भाऊ, एक भाऊ देवाघरी गेला. मग त्या टायमाला ही जमीन कुणाला तर करायला दिली होती. तेव्हापासून आपण आहे ना, आम्ही जमिनी कर यायचं सु म्हणजे येत नव्हतो जास्त, कधी करा यायचो, चक्कर मारून जायचो बियचो. मग ह्यांना दिली होती करायला अर्ध्याने, ह्यांनी काय दिलंच नाही आम्हाला अजून पण. एक एक रुपया मला आम्हाला काही सुद्धा इथलं भेटत नाही रानातलं. मग हे मका करतात, हे पकावतात, हे काय करतात, हेच घेतात, आम्हाला काय देत नाही, काहीच नाही. तर हे सात बारा आठ बारा सगळं आपाच्या नावाने आहे. तर हे आठ बा म्हणजे सगळं सगळं म्हणजे सगळं आपलं आपाच्या नावाने आहे. तर हे इथं आपल्याला आता हे ताबा घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणसान ताई तुमच्याच नाव आहे, तुम्ही काय पण करू शकता, बात बरोबर आहे. पण कसं माहिती आहे का, आता इथं मला घर बांधायचं आहे, घर बांधायचं, एक शहर ठोकायचं आहे. तर शहर ठोकून इथं मला राहायचं आहे ह्या रानात. इथं बघा, ह्या ह्या रानामध्ये मला राहायचं आहे एकदम. माझ्या लेकराला घेऊन मी राहीन किंवा मी एकटी पण राहीन, कारण की जमीन मला पाहिजे आणि मी सोडणार नाही जमीन, बरोबर आहे का नाही? तर हे जमिनीसाठी मी इकडं येते जाते. आता ह्यांनी मका करून नेली, आम्हाला काय दिलं नाही, काहीच नाही. आणि आता हे पेरूची बाग लावली, तिकडे हिर आहे, हे झाड आहे बघा, इथं पेरूचं बघा, झाडावर पिक पेरू पिकतात.
म्हणजे हे रान आपलं खूप लकी आहे. आणि आता मला जमीन करायची, जमिनीमध्ये मला इथं घरबीर बांधीन आणि इथंच मी राहीन, मुंबईला येऊन जाऊन करीन. कारण हे जमीन आहे ना, आता घ्यायला गेलं तर आता भेटायची नाही, माहिती आहे का तुम्हाला? किती मस्त वाटतं तुम्हाला बघाय, कसं वाटतंय, छान वाटतंय का? तर आपल्याला हे फसवलंय बघा. तर आता ही जमीन आम्हाला घ्यायची, ताब्यात घ्यायची आहे, म्हणून मला इथं शेअर ठोकायचं ह्या रानात येऊन. तर ती लोकं आहे ना आम्हाला हाना मारायची धमकी देतात, मारायची बिरायची धमकी देतात. उद्या मला कारण काय झालं बिलं तर ह्यांच्यावरच मी नाव घेणार आहे. उद्या मला जर इथं मी राहते आणि मला कोणी मारलं बिरलं तर त्यांच्या ज्यांनी आमच्यावर हे केलं ना तर त्यांचंच नाव मी घेणार एकदम. तर हे बघा जमीन आहे. तर तुम्हाला काय वाटते, मी इथं शेर ठोकून राहायला पाहिजे का नाही सांगा. आता इथं शेर ठोकलं तर इथं आपला ही आहे. आता मी जर इथं चार दिवस येणार आणि चार दिवस मुंबईला पळणार तसं नाही, त्याच्यासाठी मी जात नाही मुंबईला, येऊन जाऊन करते मुंबई, पुन्हा करते मुंबईला येते, गावाला जाते. आता येसन मी गाव आलो बघा, येस खातोय वडापाव, येसला वडापाव भूक लागली यश. तर ह्या जमिनीमध्ये आपल्याला ताबा घ्यायचा आहे. ताब्यामध्ये तर आपल्या इथंच घर बांधायचं, एक शेर ठोकून घेते पत्र्याचं. आता कसं आहे, आता आईचं वरिसरात आहे म्हणून थांबली जरा, आणि मग आपण इथं शेर ठोकूया, इथं राहूया. आणि मग इथं काय भाजीपाला लावेन बिवेन मस्तपैकी जरा. इथं माझं माझं बापाचं रान आहे, म्हणजे माझंच झालं आहे सात ते आपाचं मूर्तीपत्र माझ्या नावाने केले, म्हणजे आपाच्या मागं ही जागा जागा माझी. आता सात बारा आठ बारा जे असतो ना जमिनीचा, सगळं आपल्या हाता आपल्या ह्याच्यामध्ये आहे, नावाने आहे. तुम्हाला पेपर पण दाखवते मी, आणि उतारा पण तुम्ही बघू शकता, ऑनलाईन पण उतारा बघू शकता, आपाच्या नावाने अजून पण आहे. पण हे लोक आम्हाला धमक्या देतात मारायच्या बिरायच्या, आणि तिथं येऊन दाखव तुम्हाला, मग आम्ही दाखवतो, असं करतो तसं करतो. म्हणजे हे हे जमिनी ते लोक हक्क दाखवतात. तर आता तुम्ही सांगा मी काय करू? हां, हे आम्हाला सरकारतर्फे जमीन भेटलेली आहे बघा, हे सरकारी जमीन आम्हाला भेटलेली, हे जमीन कोणाच्या नावावर होत नाही पहिली गोष्ट, आपाच्याच नावावर आहे आणि आपाच्याच नावावर राहणार एकदम. तर हे त्यांनी ह्यांनी लई प्रयत्न केलं नावावर करायचं, पण ह्यांच्या नावावर झाली नाही, अजिबात नाही ह्यांच्या नावावर झाली. तर हे लोक आता त्या दिवशी मी आले तर ह्यांनी आम्हाला हाना मारायची, अंगावर अंगावर आली माझ्या, हे सगळं मी व्हिडिओ काढल्यात, वेळ आला की तुम्हाला नक्की मी दाखवते. हे तर ह्याच रानात बघा, ह्याच रानात मका होते तेव्हा पहिली, तेव्हा मी आलते गेल्या हप्त्यामध्ये आलते बघा, तेव्हा हे लोक आम्हाला लाकडाने हाणाय मारायला आम्हाला आमच्या अंगावर आली. पण मग मी आहे ना त्यांना भांडले, आमचं भांडण झालं. मग नंतर त्याच्यानंतर मी गेली घरी, गेल्यानंतर मला तिथं आपल्या रान रानामध्ये घर बांधायचं आणि इथंच राहायचंय. तर तुम्हाला काय वाटतंय, मी इथं राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे, तुम्ही सांगा. हे जमीन जवळजवळ किती तर कोट्याची जमीन आहे. जमीन घ्यायला गेलं तर आता जमीन भेटत नाही. पाच एकर जमीन आहे, पाच एकर. हिर बीर टोका तिथं त्या त्या केळीच्या बागेजवळ हिर आहे आपली तिथं त्या साईडला. आणि काका किती पण आपण काय पण लावू शकतो एकदम मस्तपैकी एकदम. आता ऊस लावू शकतो, त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा लावू शकतो, गवार, वांगी, काकडी, टमाटर सगळं काय लावू शकतो, कोथमीर बिथमीर, पालक बिलक सगळं काय लावू शकतो. पण हे लोकांना आता मी कराय जमीन तयार आहे, मी कुणा कराय पण नाही देणार, मी स्वतःहून करणार जमीन. पण हे लोक आम्हाला हाना मारायची धमकी देतात. जर उद्या मला जीवाला काय झालं बिलं तर जे लोकांना दिलंय ना तर त्या लोक जिम्मेदार आहेत माझ्या जीवाला जर काय झालं बिलं तर, बरोबर आहे का नाही? तर चला ह्या तुम्ही बघू शकता रान बिन. आता मी येस आलं खाला का वडापाव? चला तर वडापाव येसनी खाला. आता थोडंसं आम्ही बसतो बिसतो आणि मग तुम्हाला परत सांगते मी, ठीक आहे. बघितलं भावांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, हे जमीन आहे आपली बघा, ही जमीन हिथून तिथून जमीन आपली आहे. तुम्ही माणसांना हे सारखं तुम्ही दाखवताय, पण बघायला गेलं ना तर ही जमीन अशी आहे ना, खूप म्हणजे किमतीची आहे जमीन. आणि माझी आईने इथं खूप कष्ट केले. माझ्या आईने खुरपा यायची, पाय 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 गावात यायची, रानात एकटी चालत यायची, दिवस मावस तर काम करायची माझी आई, माहिती आहे तुम्हाला? ह्या रानामध्ये माझ्या आईच्या ह्या कष्ट ह्या रानामध्ये माहिती आहे का? आणि माझ्या ह्या जमीन आता ते द्यायला इन इन्कार करतात. आणि मग आता मग मी विचार असा केला आहे, ह्या जमिनीतनं आपण हलायचंच नाही, कारण की हो का सात बारा आठ बारा सगळं आपाच्या नावाने आहे. तुम्ही मला फक्त मला कमेंटमध्ये सांगा की मी काय करू, मी इथं राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे सांगा. कोर्ट कचेरीने केलं तर एका होईन, पण कोर्ट कचेरी केलं तर मग त्याला टाईम लागणार, बरोबर आहे का नाही? तर आता हे सात बारा तुम्हाला काय वाटतंय का मी कोर्ट कचेरीमध्ये जायला पाहिजे का इथं घर बांधायला पाहिजे ह्या जमिनीमध्ये? बघा सांगा. हे बघा इथून तिथून आपल्या आता ऊन आहे जास्त म्हणून उन्हात मी तुम्हाला व्हिडिओ नाही काढू शकत, पण बघायला गेलं ना तर तुम्हाला मी हो का सगळं झूम करून दाखवते हो का, किती भारी जमीन आहे हो का, बघितलं का? आता ह्याच्यामध्ये ना काँग्रेस आलाय सगळा आणि पेरूची बाग आहे हो का ही, तुम्ही बघू शकता. आता हे तुम्हाला दाखवते मी, हिर दाखवते, आपल्या आपल्यामध्ये झूम होतोय कॅमेरा. तर हे बघा ती झाड आहेत ना, हे झाड, ह्या झाडाजवळ हिर आहे बघा. हे बघा हे केळीची बाग आहे ना, ते आपल्याकडे आहे ना, तिथं आपली हिर आहे, पाण्याने भरलेली आहे भरपूर, तसं काही टेन्शन नाही, खूप चांगलं आहे, पाणी पण खूप आहे. पण तुम्हाला काय वाटतंय तुमच्या नेम ने नित्य म्हणजे आता तुम्ही पण माझ्याहून चार पाऊस का होईना तुम्ही जास्त बघितल्यात, तुम्हाला अनुभव आहे चांगला, बघू शकता एकदा. बघा येस कुठं गेला व्हिडिओ काढाय, बघा बघितलं का तो का, हो का हो का इथं गेला, हो का डोंगरापाशी गेला. हे डोंगर पण आमचं आहे. आता मी झूम केलाय, ही डोंगर आमचा आहे, म्हणजे ह्या डोंगरासुद्धा आमचा अधिकार आहे, आमची जमीन आहे हितवर एकदम, बघू शकता बघा ही. आता मी झूम केला अजून, आता बघा हे एवढा एवढापर्यंत जमीन आहे आमची, माहिती आहे का? तर बघू शकता एकदम. तर इथं मी एक म्हणता इथं शेर ठोकून घेते बघा, ह्या जाग्यावर शेर ठोकून घेते आणि राहते. आणि हे आपलं वातावरण आहे बघा साईडचं, तुम्ही बघू शकता साईडचं वातावरण पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा बाजूला पण झाडं झुडपं हे आहे बघा हे.
बघू शकता हे बघा, लोक पण रानात राहतात एकदम, असं नाही की नाही राहत म्हणून. हो का, तिकडं पण वस्ती आहे, घरदार हो का, इथं लोकांची घरं आहे, ती वस्ती आहे इथं पण, म्हणजे लोक आहेत राहायला इथं रानात नाही, आपले आपले रान आहेत ना, ते आपल्या आपल्या रानात ते घर बांधले. आता आप्पाने घर बांधलंच नाही, काहीच नाही, आम्हाला काय माहितीच नाही, काहीच नाही. तर हे जमीन काय पण झालं तरी ही सोडणार नाही मी जमीन. आता मी जीवाचं रान करीन आणि ही जमीन आपण ताब्यात घेऊया, बरोबर आहे का नाही? सोडायचं नाही बरं, कानून कायद्याने काय व्हायचं जायना होईना, पण सोडायचं नाही, बरोबर आहे का नाही भावान? पण तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटते नेमकं सांगा नक्कीच नक्की. म्हणजे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघितल्यानंतर तुम्ही मला सांगू शकता एकदम. वाईट वाटतं ना रे भावा एखाद्याला, म्हणजे एखादं एखाद्याला तुम्ही दारू पाजून तुम्ही त्याचा प फायदा घेणार. आपल्याला दारू पाजून हे करायला लावलं. आमच्या साया बिया काहीच नाही, आम्ही तिघी बहिणी आहेत, आमच्या साया बिया काहीच नाही ह्या जमिनीमध्ये. हां, विचार करा. मग आम्ही आम्ही काय लेकरं नाही का आमच्या बापाचं? तुम्ही सांगा, सांग काय का नाही सांगा. मग आता सात बारावर आठ बारावर सगळं माझ्या बापाच्या नावाने आहे. ह्यांनी जर नुसती कराय घेतली जमीन बापाला फसवून, तुम्ही साते बारा काय ती साठेकत केलं या. हां, बापाला पैसे दिलं नाही, काहीच नाही, आणि नुसतंच म्हणता काय होत नाही काय नाही. आता पेरू लावत्यात, आता मका झाली, पन्नास पोटी मका झाली, माहिती आहे का? हां, एवढी मका त्या लोकांनी हो का लय मका झाली हो का. ही रान आहे ना सगळं मकानीच केलं होतं हो का ही रान, माहिती आहे का? लय रान होत आहे बघा, ह्या रानामध्ये सगळं लावली, मका लावली. मग विचार करा, आमचा पण अधिकार आहे का नाही तुम्ही सांगा. हां ना, तुम्ही अर्ध खावा ना आम्ही अर्ध खातो, देत नाहीत आणि वरून आम्हाला हाणामारीची धमकी देतात. येऊनच दाखवा तुम्ही, असंच करतो आणि तसंच करतो, हेच करतो आणि त्याच करतो, आऊन करतो वाहून करतो. हां, हे अशा भाषा ते लोक. ह्यांचं मी सगळ्यांचा व्हिडिओ काढल्यात, ह्यांनी मला कसं हाणाय धावलेलं, मारायचं विसर सगळं व्हिडिओ मी काढल्यात. ते व्हिडिओ आहेत, मी प्रायव्हेटमध्ये ठेवल्यात, ते काय पब्लिक नाही करू शकत. जर वेळ आला मी बरोबर तुम्हाला दाखवते. मग भावानं मी काय गलत करते का तुम्ही सांगा. तर तुम्ही खूप लोक मला बोलता, ताई तू मुंबईला कधी जाणार, काय मुंबईला कधी जाणार, पण काय गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत. आम आतलं काय चाललंय काय नाही. आता मी शेअर ठोकायसाठी किती दोन दिवस दोन दिवस झाले मी शेअरसाठी माणूस बघते. तुमच्यापैकी कोण असेल तर सांगा शेअर ठोकणार. हां, मला शेअर ठोकून देणार कोण आहे का सांगा. असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करते. तुम्ही इंस्टाग्रामला मला कॉन्टॅक्ट करा किंवा फेसबुकला करा किंवा माझा तो बिझनेस नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. भावांनो, एवढ्या लाखाची जमीन आहे, म्हणजे कोट्याची जमीन आहे जवळजवळ, माहिती आहे का? चला भावांनो, काय चुकलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला सगळं काय असेल तुम्ही सांगा एकदम, ठीक आहे. चला मग बाय बाय. कमेंटमध्ये लिहा मला काय सांगा, तुम्ही मला सल्ला देऊ शकता की काकी तू असं कर, काकी तू तसं कर, तर नक्की नक्की मला व्हिडिओ शेअर करा आणि मला तुम्ही सांगा एकदम, ठीक आहे. चला मग बाय.